श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र. आरक्षण जाहीर झाल्यानं जिल्हा परिषद निवडणुकांची लगबग सुरू. रायगडमधील भात उत्पादक शेतकरी दुहेरी संकटात. रायगड जिल्ह्यातील नागाव श्रीवर्धन समुद्र किनाऱ्यांना ब्ल्यू फ्लॅग पायलट दर्जा. कशेडी पोलीस हद्दीत 9 महिन्यात 38 अपघात, 19 ठार. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रायगड जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे रायगड जिल्ह्याचे प्रतिनिधी शोभना देशमुख.
रायगड जिल्हा परिषदेच्या 59 जागांसाठी नुकतीच आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी 30 जागांवर महिला उमेदवार विजयी होणार आहेत. अनुसूचित जातीसाठी सुटलेल्या 2 पैकी 1 जागा महिलांसाठी, अनुसूचित जमातीसाठी सुटलेल्या 9 पैकी 5 ठिकाणी महिला, मागास प्रवर्गासाठी सुटलेल्या 15 पैकी 8 ठिकाणी महिला, तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी 33 पैकी 16 ठिकाणी महिला उमेदवार असतील. जिल्हा परिषद आरक्षणाकडे सर्वांचं लक्ष होतं. सोडतीत अनेकांचे मतदारसंघ आरक्षित राहिल्याने अनेकांना नवे मतदारसंघ शोधावे लागतील. चेंढरे मतदारसंघात भाजपचे संजय पाटील दावेदार होते, मात्र ती जागा ओबीसी महिलांसाठी राखीव असल्याने त्यांची अडचण होणार आहे. इथून आमदार महेंद्र दळवी यांच्या सुनबाई आदिती दळवी निवडणूक लढवतील अशी चर्चा आहे. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजा केणी आंबेपूर येथून इच्छुक होते, मात्र ही जागा महिलांसाठी राखीव झाली आहे. इथून भाजपच्या जिल्हा महिला अध्यक्षा चित्रा पाटील इच्छुक आहेत. मात्र आरक्षण सोडतीत काही जण नशीबवान ठरले आहेत, त्यांना हवे ते मतदारसंघ लाभले आहेत. आरक्षण जाहीर झाल्यानं आता राजकीय जुळवाजुळव सुरू झाली आहे. मात्र महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन्ही गट एकत्र निवडणुका लढवतील की आघाडीतील पक्ष सौतेसुभे मांडतील हे अजून स्पष्ट व्हायचं आहे. रायगड जिल्ह्यात सध्या भात पीक कापणी आणि मळणीची लगबग सुरू असली तरी सतत कोसळणारा परतीचा पाऊस आणि शेतीकामासाठी मजूर मिळत नसल्यानं भात उत्पादक शेतकरी दुहेरी संकटात सापडलाय असं चित्र आहे. मागील आठवड्यात आणि ऐन दिवाळीत दक्षिण रायगडात अनेक ठिकाणी वादळी पाऊस झाल्यानं शेतात कापणीसाठी तयार असलेले किंवा कापून मळणीसाठी पडलेल्या भात पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. कापणी करून ठेवलेल्या पिकांचे जास्त नुकसान झाले असून काही ठिकाणी पीक कुजून गेले आहे किंवा त्याला मोड फुटले आहेत. अशा सर्व नुकसानीचे पंचनामे करून सरकारने तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत. कोकणातील पारनाका, गुहागर, लाडघर सह रायगड जिल्ह्यातील नागाव आणि श्रीवर्धन समुद्र किनाऱ्यांना ब्ल्यू फ्लॅग दर्जा मिळाल्याने या समुद्र किनाऱ्यांना जागतिक दर्जाच्या सुविधा मिळणार आहेत. परिणामतः पर्यटन वाढेल आणि या भागातील रोजगार देखील वाढणार असल्याने मंत्री आदिती तटकरे यांनी आनंद व्यक्त केला आहे. ब्ल्यू फ्लॅग हे पर्यावरणीय आणि सुरक्षितता दर्जाचे प्रतीक मानले जाते. या किनाऱ्यांना उत्तम दर्जा प्रमाणपत्र दिले जाते. तेथे ब्ल्यू ध्वज फडकत राहतो. जेथे हा ध्वज फडकतो तो किनारा जागतिक स्तरावर उत्कृष्ट आणि सुरक्षित मानला जातो. रस्ते वाहतूक सुरक्षा सप्ताह, अपघात जागृती अभियान, वाहतूक शिस्त अभियान सारख्या उपाय योजना करूनही रायगड जिल्ह्यातून जाणाऱ्या मुंबई गोवा महामार्गावरील अपघातांचे प्रमाण कमी होताना दिसत नाही. रायगड आणि रत्नागिरीच्या सीमेवर असलेल्या कशेडी टॅप पोलीस ठाण्याच्या हद्दीत जानेवारी ते सप्टेंबर 2025 या 9 महिन्याच्या काळात एकूण 38 अपघात झाले. त्यामध्ये तब्बल 19 जणांचे बळी गेले, अनेक जण जखमी झाले. संपूर्ण रायगड जिल्ह्यातील अपघाताची आकडेवारी मोठी आहे. कशेडी पोलिसांच्या हद्दीत 4779 बेशिस्त वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. त्यातून लाखो रुपये वसूल केले गेले असले तरी अपघात रोखण्यात यंत्रणा अद्याप यशस्वी झालेली नाही. शोभना देशमुख, अलिबाग, रायगड.
याबरोबरच रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.